लातूरच्या नंबर 1 realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी तीन मोठ्या रोडला टच असलेला खूपच सुंदर आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचा plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहे त्या रोडची साईज 100 फूट आहे. हा रोड राजीव गांधी चौकातून गरुड चौकाकडे जो रिंग रोड जातो त्या रिंग रोडवरून बाबळगाव गावाकडे जाणारा बाबळगाव रोड आहे. समोरच्या बाजूला फक्त 100 मीटर अंतरावर पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. हा रोड या बाजूला बाबळगाव या गावाकडे जातो.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
या बाबळगाव रोड पासून आतमध्ये जाणार आपण हा 50 फूट साईजचा मोठा रोड पाहू शकतात. या 50 फूट साईजच्या मेन रोडला एकदम टच असलेला plot आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी ब्राईट हॉरिझन नावाच्या शाळेचा बोर्ड सुद्धा लावलेला आपण पाहू शकतात. ही शाळा सुद्धा आज आपण जो plot पाहणार आहे त्या plot पासून फक्त 100 ते 150 मीटर अंतरावर आहे. आज आपण जो plot पाहणार आहे तो plot या मेन रोड पासून फक्त 200 मीटर अंतरावर आहे. आता आपण जो plot पाहणार आहे त्या प्लॉटच्या एकदम जवळ आलेले आहेत. प्लॉटच्या एकदम बाजूला झालेले आपण घरांची बांधकामे सुद्धा पाहू शकतात. प्लॉटच्या एकदम समोरच्या बाजूला लाईटचे पोल सुद्धा आलेले आपण पाहू शकतात. या ठिकाणी प्लॉटच्या समोरचा आपण हा 50 फूट साईजचा मेन रोड पाहू शकतात. या 50 फूट साईजच्या मेन रोडला लागून असलेला आपण या बाजूला मोठ्या साईजचा plot पाहू शकतात. हा plot आपण व्यवसाय करण्यासाठी, राहण्यासाठी किंवा गुंतवणूक करण्यासाठी तिन्ही कामासाठी घेऊ शकतात. या प्लॉटला समोरच्या बाजूने 50 फूट, बाजूने 20 फूट आणि मागच्या बाजूला 15 फूट असे तीन रोड टच आहेत. हा आपण समोरचा 50 फूट आणि बाजूचा 20 फूट साईजचे दोन रोड पाहू शकतात. प्लॉटच्या मागच्या बाजूला सुद्धा 15 फूट साईजचा रोड आहे. या प्लॉटची समोरील रुंदी ही या ठिकाणी जो मोठा साईजचा दगड दिसत आहे इथपासून ते पलीकडच्या बाजूला जो मोठा दगड दिसत आहे तिथपर्यंत आहे. या प्लॉटची रुंदी ही 40 आहे. या प्लॉटची दिशा ही पूर्व दिशा आहे. या प्लॉटच्या पूर्व दिशेला 50 फूट, पश्चिम दिशेला 15 फूट आणि उत्तर दिशेला 20 फूट असे तीन रोड टच आहेत. हा plot 7 पाणी NA plot आहे. या प्लॉटची लांबी ही या ठिकाणी जो मोठा दगड दिसत आहे इथपासून ते मागच्या बाजूला जो आपल्याला पोल दिसत आहे त्याच्या मागच्या बाजूला एक पोल आहे तिथपर्यंत आहे. याची या बाजूने 67 आणि दुसऱ्या बाजूने 50 फूट लांबी आहे. या प्लॉटची टोटल साईज 2369 स्क्वेअर फूट आहे. या प्लॉटच्या खालच्या बाजूला सुरुवातीपासूनच मुरुम आहे. या प्लॉटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असं या प्लॉटच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. या प्लॉटला विकत घेऊन याच्यावर घर बांधण्यासाठी किंवा कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला कोणतीही बँक लोन सुद्धा देईल. या प्लॉट पासून लातूरचे RTO office फक्त 500 मीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मागची बाजू समजण्यासाठी सुद्धा या ठिकाणी लावलेला आपण सिमेंटचा पोल पाहू शकतात. या सिमेंटच्या पोल पासून ते पलीकडच्या बाजूला मोठा दगड दिसत आहे तिथपर्यंत या प्लॉटची मागची बाजू आहे. या ठिकाणी मागच्या बाजूला 15 फूट साईजचा मोठा रोड आहे. या प्लॉटचा गट नंबर हा 28 आणि plot नंबर 31 आहे.
या सिमेंटच्या पोल पासून ते समोरच्या रोडपर्यंत या प्लॉटची लांबी आहे. या प्लॉट पासून 1 किलोमीटर अंतरावर बाबळगाव चौक, 1.5 किलोमीटर अंतरावर सारोळा चौक आणि 2 किलोमीटर अंतरावर गरुड चौक आहे. हा plot बाबळगाव रोडवरील पोलीस प्रशिक्षण केंद्रापासून फक्त 100 मीटर अंतरावर आहे. या प्लॉटच्या समोरच्या बाजूला नवीन रो हाऊसची बांधकाम सुद्धा झालेली आहेत. रो हाऊसच्या पलीकडच्या बाजूला जी पांढरी बिल्डिंग दिसत आहे ती ब्राईट हॉरिझन स्कूल आहे. प्लॉटच्या बाजूला रो हाऊसची आणि स्वतंत्र बंगलोंची सुद्धा बांधकाम झाली आहेत. प्लॉट पासून थोड्याच अंतरावर असलेले आपण पोलीस प्रशिक्षण केंद्र सुद्धा या ठिकाणाहून पाहू शकतात. प्लॉटच्या समोरचा जो हा 50 फूट साईजचा मोठा रोड आहे, हा रोड बाबळगाव ते सारोळा गावाकडे जाणारा रोड आहे. या प्लॉटला पूर्णपणे पाहता हा plot 3 रोडला एकदम टच असलेला खूपच सुंदर आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचा plot आहे. या प्लॉटला आपण राहण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी किंवा व्यवसायासाठी तिन्ही कामासाठी लगेच घेऊ शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला हा 3 रोडला एकदम टच असलेला खूपच सुंदर आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचा plot विकत घ्यायचा आहे त्यांनी हा plot लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजेच बाबळगाव रोडवरील पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या एकदम बाजूला बाबळगाव रोड, बाबळगाव गावाच्या हद्दीमध्ये बाबळगाव ते सारोळा गावाकडे जाणाऱ्या रोडला एकदम टच latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.